नमस्कार, Orbit Crop Micronutrient Sangli या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण एक वेगळा व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येतोय. तर आपण जे पाहता हे केळीचं पीक आहे आणि निर्यातक्षम दर्जाची केळी करण्याच्या हेतूनं केळीमधल्या सगळ्या लागवडीच्या पासूनच्या ते आजच्या तारखेपर्यंतच्या ज्या आपण शेड्यूल्स केलेले आहेत किंवा एक खरोखर चांगल्या प्रकारचं केळीचं उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ आज आपण तयार करतोय. मागील आपल्या बऱ्याचशा व्हिडिओंना सर्व शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. तर आता हा केळी उत्पादकांसाठी व्हिडिओ आहे. तर केळीच्या उत्पादनामध्ये खरोखर एक निर्यातक्षम दृष्टिकोनातून या केळीच्या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. तर या नियोजनामध्ये निर्यातक्षम केळी व्हावी यासाठी सर्वात पहिल्यांदा बेडवरती लागवड आणि 2 ड्रीपचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तर आज आपण कृष्णानगर, तर आज आपण या केळीच्या प्लॉटवरती तालुका वाळवा, जिल्हा सांगली, कृष्णानगर येथील विकास पवार साहेब यांच्या केळी शेतावरती आलेलो आहे. तर या केळीची लागवड त्यांनी 1 मार्च 2025 या तारखेला केलेली होती. ज्यावेळेला यांनी केळीची लागवड करायचं ठरवलं त्याच वेळेला त्यांनी ठरवलं होतं की आपल्याला ही केळी पुढच्या वर्षी निर्यातक्षम करायची आहे. तर हा केळीचा प्लॉट निर्यातक्षम करण्याच्या हेतूने 1 मार्च 2025ला लागण करण्याचं ठरवलं. लागण करण्याचं ठरवल्यानंतर तुंग येथील एक आदर्श आणि प्रगतशील शेतकरी, त्याचबरोबर कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगल्या गुणवत्तापूर्ण आणि उत्कृष्ट सेवा देणारे अनंत कृषी उद्योगचे मालक माननीय महावीर डिगे साहेब यांचीही भेट घेतली आणि त्यांच्या भेटीनंतर ठरवलं की आपल्याला ही केळी निर्यातक्षम करायची आहे. आपल्याला कितीही खर्च आला तरी चालेल, परंतु आपल्याला या वेळेला केळीचं चांगलं उत्पादन घ्यायचं आहे. तर हे केळीचं चांगलं उत्पादन घेत असताना महावीर डिगे साहेबांनी ऑर्बिटच्या या विभागातील एरिया सेल्स मॅनेजर माननीय महेश शिवपूजे साहेब, तसेच ऊस, भाजीपाला, केळी तज्ज्ञ सल्लागार आणि त्यांचे सहाय्यक सचिन कोळी यांची भेट घेऊन चर्चा केल्यानंतर प्रत्यक्ष ह्या केळीची लागवड करण्याचं ज्यावेळेला प्लॅन केलं तर माझ्याशीही चर्चा करून मी विनोद माधेकर Agronomist Orbit Crop Micronutrients Sangli की या वेगवेगळ्या पिकांच्यामध्ये माहिती देणं जे काम करतो. तर इथं आपण या केळीच्या प्लॉटमध्ये एक अतिशय आणि उत्कृष्ट प्रकारचं नियोजन करून ऑर्बिटची केळीच्यासाठी खास तयार केलेली, संशोधनावरती उतरलेली, कसोटीस खरी उतरलेली आणि मार्केटची कोणत्याही प्रकारची कॉपी नसणारी पण मार्केट आमची कॉपी करणारी, परंतु आम्हाला कोणताही फरक न पडणारी एक चांगल्या 3 ते 4 वर्षाच्या, 5 ते 6 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवानंतर, संशोधनानंतर जी केळीची साठी जी आम्ही चांगली उत्पादनं की जे सेंद्रिय पद्धतीची की ज्याच्या वापरामुळे कोणत्याही पिकाला, जैवसृष्टीला किंवा मानवाला हानी पोचणार नाही अशी जी औषध आणि उत्पादनं जे तयार करतो आणि ती उत्पादनं तयार करणारी गुणवत्तापूर्ण कंपनी म्हणजेच Orbit Crop Micronutrients आणि त्याच कंपनीची उत्पादनं या केळीच्या प्लॉटवरती वापरलेली आहेत. तर आपण या केळीचं आजच्या तारखेला जे शूटिंग करतोय म्हणजे 30 जून 2025 रोजी, म्हणजे आजच्या या तारखेला या केळीला जवळपास 4 महिने म्हणजे 120 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर या 120 दिवसांच्या मध्ये जसं की 1 मार्चला केळी लागवड केली म्हणजेच महाराष्ट्रामध्ये तापमान खूप होतं की हा केळी लागवडीसाठी प्रत्यक्ष हा प्रतिकूल हंगाम नसतो, केळीची वाढ कमी अधिक होत असते, एकसारखी वाढ होत नसते. तर ती एकसारखी वाढ व्हावी, चांगल्या मुळांची वाढ व्हावी, पानांची लांबी रुंदी चांगली व्हावी आणि बुंदा चांगला व्हावा, म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आवश्यक असणारी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही चांगल्या प्रकारे होणं ही केळीमध्ये गरजेचं आहे. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली होण्याबरोबर बुंदा चांगला होणं, दोन पानांच्या मधलं अंतर चांगलं येणं आणि मुळांची वाढ ही चांगली आणि योग्य प्रकारे होणं की जेणेकरून त्या पिकाच्या केळींचं उत्पादन आपल्याला निर्यातक्षम आणि चांगल्या दर्जाचं घेता यावं, मायक्रोक्लायमेट आतल्या भागातलं सेट करता यावं, यासाठी आपण दोन्ही बाजूला ड्रिप लॅटरलचा वापर केलेला आहे आणि बेडवरती 6 फूट बाय 5 फूट अंतरावरती केळी लागवड केलेली आहे. तर सुरुवातीपासून या आपण केळीला म्हणजेच लागवडीनंतर 3 ते 4 दिवसाच्या कालावधीनंतर दर 4 दिवसांनी 3 वेळेला आळवणीचं वापर केलेला आहे आणि दर 4 दिवसांनी एक फवारणी की ज्या फवारणीच्या माध्यमातून केळीची रोपं त्या टेम्परेचरला, त्या तापमानाला अनुकूल व्हावी, त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ती रोपं टिकावी, यासाठी ऑर्बिटनं तयार केलेलं स्पेशल प्रोडक्ट फ्लोरिश की जे त्या वनस्पतीच्या हरितद्रव्य तयार करणाऱ्या पेशींचं प्रमाण वाढवतं, पिगमेंट मस्क्युलसचं प्रमाण वाढवतं, म्हणजेच त्या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये सुद्धा त्या पिकांना कोमेजण्या स्थितीकडे न जाता चांगल्या प्रकारची हिरवी पाने तयार करणं आणि त्या वनस्पतीला ग्रोथ प्रदान करणं. त्याचबरोबर ऑर्बिटचं या टेम्परेचरच्या स्ट्रेसला रिलीज करण्यासाठी अतिरिक्त तापमान, थंडी, धुके किंवा अतिपावसाचा गंभीर होणारा पिकावरती परिणाम कमी करणारं रिच सिलिकॉन की जे एक खरोखर अफलातून असं प्रोडक्ट आहे की ज्याला आज हे मार्केटला कोणत्याही प्रकारची तोड नाही आहे, की जे वनस्पतीवरती कोणत्याही वातावरणातल्या बदलांच्या घटकांचे होणारे विपरीत परिणाम कमी करतं, ते रिच सिलिकॉन आणि फ्लोरिश या दोन घटकांची आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्न घटक न्यूट्रिमिन एल या अन्न घटकाची सलग 4-4 दिवसाच्या अंतराने 4 वेळा फवारणी घेतलेली होती. आळवणीमध्ये सुरुवातीच्या आळवणीला हायस्पीड 500 ग्रॅम, त्याचबरोबर मायक्रोन्युट्रिएंट न्यूट्रिमिन डी 1 लिटर आणि 19-19-19 हे सुरुवातीच्या अवस्थेला दिलं जाणारं जे स्टार्टर ग्रेडचं अन्न घटक आहे तर तो अन्न घटक 1 किलो हे आपण एका एकरासाठी ड्रेंचिंगला दिलेलं होतं. त्या ड्रेंचिंगच्या नंतर दुसरं ड्रेंचिंग ऑर्बिटने केळीच्या खास उत्पादनासाठी तयार केलेलं एक अद्वितीय असं उत्पादन की ज्याच्यामध्ये 4 प्रकारचे वेगवेगळे घटक जे दिलेले आहेत की जे घटक त्या केळीला उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, अतिरिक्त थंडीमध्ये पिकांच्या मुळांच्या वाढीवरती होणारा विपरीत परिणाम कमी करणारे आणि चांगल्या प्रकारचे सशक्त मुळी तयार करण्यास सक्षम असणारे, जमिनीमधून अन्न घटक पिकांना उपलब्ध होण्यासाठी सक्षमता निर्माण करणारे, जिथं अन्न घटक दिलेला आहे, जिथं हे औषधं दिलेली आहेत त्या ठिकाणी पिकांच्या जमिनीची प्रत बदलणारे, मातीची सुपीकता बदलणारे ॲग्रो न्यूट्री किट, ज्याला ड्रिंचिंग किट म्हणतो, की ज्याच्यामध्ये 4 संशोधित उत्पादनं आपण दिलेली आहेत. त्याचा वापर हा पहिल्या आळवणीनंतर 8 दिवसांनी आपण या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या आळवणीमध्ये काही वेळेला रोगांचा प्रादुर्भाव होत असतो, कॉलरासारखे रोग येतात, तर त्या रोगांचा प्रादुर्भाव कमी व्हावा यासाठी त्या वनस्पतीची तात्कालीन त्या कालावधीमध्ये रोग प्रतिकारक शक्ती वाढावी यासाठी ऑर्बिटचंच इन्कम प्लस हे प्रति 200 लिटर पाण्यासाठी 400 ml हे द्रावण तयार करून आपण एका खोडाला 200 mlची आळवणी केलेली आहे. तर या सगळ्या केलेल्या घटकांच्या बरोबर कोन फिलिंग करणं म्हणजे पोंगा भरणी करणं, कारण केळीच्या लागवडीमध्ये एक वैशिष्ट्य की सुरुवातीचे 3 ते 4 महिने ही केळीची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली व्हावी. एका एकरामध्ये 1300 किंवा 1350 रोपं असतील तर ती रोपं तिसऱ्या महिन्याच्या कालावधीपर्यंत एकसारख्या उंचीची, एकसारख्या हाईटची असावी की जेणेकरून पुढच्या 5.5 ते 6 महिन्यानंतर प्रत्यक्ष ज्यावेळेला वेन होण्याची प्रक्रिया होते त्यावेळेला व्हेरिएशन न येणं, मागेपुढं न होणं, म्हणजेच बहुतांशी आपल्याला एकाच उंचीची रोपं तयार करून घेण्यासाठी कोन फिलिंग करणं म्हणजे पोंगा भरणी करणं. तर या प्लॉटला आपण 4 वेळा पोंगा भरणी केलेली आहे. पोंगा भरणीमध्ये आम्ही जे स्पेशली तयार केलेले जे घटक आहेत की ते पोंगा भरणीमध्ये त्या वनस्पतीला डायरेक्ट न्यूट्रिशन फिडिंग करणं, वनस्पतीच्या पानांच्या मधलं अंतर चांगलं ठेवणं, पानांची लांबी रुंदी चांगली ठेवणं, वनस्पतीला सशक्त आणि मजबूत ठेवण्याबरोबर त्याची वाढ एक सलग आणि चांगल्या प्रकारची करून घेणं. पोंगा भरणीमध्ये ॲक्टिव्ह प्लस, रेसर, सिलॅब, फ्लोरिश या चारही उत्पादनांचा टप्प्याटप्प्याने आपण वापर केलेला आहे. तर खरोखरच ही सगळी उत्पादनं वापरलेले शेतकरी विकास पवार साहेब आपल्या सोबत आहेत. तर या प्लॉटला 4 महिने पूर्ण झालेले आहेत. तर अतिशय उत्कृष्ट प्रकारचा हा केळीचा प्लॉट आलेला आहे. त्याचबरोबर याच केळीला मार्गदर्शन देण्याबरोबर ऑर्बिटचीच फक्त गुणवत्तापूर्ण उत्पादनं यांना चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून वेळेत उपलब्ध करून देणारे अनंत कृषी सेवा केंद्र तुंग यांचे मालक महावीर ढेगे साहेब, तसेच या विभागाचे एरिया सेल्स मॅनेजर महेश शिवपूजे साहेब आणि त्यांचे असिस्टंट सचिन कोळी हेही आपल्यासोबत आहेत. तर चला आपण खरंच जाणून घेऊ या केळीच्या उत्पादनाचं गमक आणि या केळीचे आत्ताच्या 4 महिन्याच्या अवस्थेमध्ये असणारी उंची, पानांची लांबी रुंदी, पानांची काळोखी, त्या वनस्पतीचा निरोगीपणा आणि या ठिकाणी असणाऱ्या मुळांच्या वाढीच्या बरोबर खोडांचा जो आकार आहे आणि याच विकास पवार साहेबांच्या बरोबर जी केळी याच गावामध्ये कृष्णानगर भागामध्ये लावलेली होती, तर या 4 महिन्याच्या त्यांच्या आणि इतरांच्या केळीमध्ये असणारं जे काही व्हेरिएशन आहे किंवा मागंपुढंपणा आहे, तर तो निश्चित ऑर्बिटची दर्जेदार उत्पादनं की जी संशोधनामध्ये उत्कृष्ट आहे, स्वतःच्या लॅबमध्ये प्रयोगशाळेमध्ये संशोधन करून 3-3 वर्ष 4-4 वर्षाचा कालावधी खर्च करून मगच ती प्रत्यक्ष वापरात आणली जाणारी ऑर्बिटची उत्पादनं आणि त्यांचा दर्जा हा खरोखर आज या ठिकाणी उल्लेखनीय आहे. तर इथं आल्यानंतर खरोखर छाती फुगून येते की ऑर्बिटच्या उत्पादनामुळे 4 महिन्यामध्ये केळी चांगल्या इतक्या उंचीपर्यंत वाढू शकते. तर चला आपण प्रत्यक्ष जाणून घेऊ विकास पवार साहेबांच्याकडून की त्यांनी त्यांचा जो अनुभव आहे की त्यांनी जे ही केळीला ऑर्बिटची ट्रीटमेंट केली आणि त्या ट्रीटमेंटमुळे त्यांना जे आज केळीचा प्लॉट चांगला आणि उत्कृष्ट दिसतो, तर त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव विकास रंगनाथ पवार, राहणार कृष्णानगर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तर आपण या केळीच्या प्लॉटमध्ये वापरलेली उत्पादनं आणि त्याचे मिळालेले चांगले रिझल्ट्स, ज्याला बदल आपण म्हणतो, तर विकास पवार साहेब आपल्यासोबत आहेत. तर त्यांनी ही ज्या शेतकऱ्यांना निर्यातक्षम केळी तयार करायची आहे किंवा खरोखरच केळीमध्ये एक चांगलं उत्पादन घ्यायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांना त्यांचा एक छोटासा संदेश शेतकरी या माध्यमातून की तुम्ही जे ऑर्बिटची उत्पादनं वापरली ह्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
एक नंबर रिझल्ट चांगले आहेत.
रिझल्ट चांगले आहेतच, तर ह्या केळी पिकामध्ये तुमच्याबरोबर ज्या तुमच्या गावामध्ये तुमच्या सहकार्यांनी एक जे 5-6 एकर केळी लागवड केलेली होती, साधारणपणे तुमची सर्वांची एकाच तारखेची लागवड आहे, तर त्या एकच तारखेच्या म्हणजेच 1 मार्च 2025 च्या लागवडीच्या तुलनेनं ही जी ऑर्बिटची उत्पादनं जे आम्ही प्रत्यक्ष म्हणतो गुणवत्ता संशोधन करूनच आम्ही जे तयार करतो, तर त्या उत्पादनाबद्दल आणि इतरांची जी प्लॉट आहेत तर तुमच्या आणि त्यांच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय?
फरक चांगलाच आहे. केळीची वाढ चांगली आहे, बुंदा चांगला आहे. ऑर्बिट पिकामुळं, या औषधामुळं आपले केळीचा बुंदा, केळीची पानं, लांबी, रुंदी ह्या माध्यमातून आपल्याला चांगलं हे पीक आलं.
ठीक आहे, तर त्यांना उत्पादनही चांगले मिळण्याची अपेक्षा आहे. तर त्याचबरोबर गेली 5 वर्ष झालं इतर कंपन्यांना फाटा देऊन चांगल्या आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण उत्पादनांची विक्री करण्याचं ध्येय आणि उद्दिष्ट ठरवलेले आणि जे खरोखर शेतीमध्ये प्रगत आहेत, ऊस असो केळी असो याच्यामध्ये चांगलं उत्पादन घेणं, एकरी 102 ते 110 टनापर्यंत उत्पादनात मजल मारलेले, केळी खोडवा पिकामध्ये साधारणपणे 27 ते 30 टन उत्पादन घेतलेले केळी तज्ज्ञ आणि ऊस तज्ज्ञ आणि तसेच एका दुकानाचे संचालक, कृषी सेवा केंद्र संचालक महावीर डिगे साहेब, तर तेही आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याही ऑर्बिटला असणाऱ्या शुभेच्छा आणि ऑर्बिटच्या उत्पादनांच्या वरती असणारा जो विश्वास आहे तर त्या विश्वासातनं ते आपल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना थोडंसं एक प्रबोधन करण्यासाठी त्यांनी ऑर्बिटची उत्पादनं आणि त्यांची गुणवत्ता आणि सध्याच्या या केळीच्या प्लॉटचं वैशिष्ट्य ते आपल्याला सांगतील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महावीर डिगे, अनंत कृषी सेवा केंद्र तुंग प्रोप्रायटर. आज आपण कृष्णानगर येथील शिवाजी भगवान पवार व विकास रघुनाथ पवार यांच्या केळी प्लॉटमध्ये आलो आहे. स्टार्टला 1 मार्चला ज्यावेळी लागण केली त्यावेळी शिवाजी पवार यांनी मला फोन करून विचारले, डिगे साहेब तुमची आम्हाला केळी निर्यातक्षम उत्पादन काढण्यासाठी ट्रीटमेंट घ्यायची आहे. मग आपल्या परिसरामध्ये ऑर्बिटचे नाव अगदी फेमस झाले आहे. त्या ऑर्बिटच्या कन्सल्टंटखाली आम्ही हा प्लॉट ट्रीटमेंटसाठी घेतला. यामध्ये महेश शिवपूजे साहेब, माधेकर साहेब, सचिन कोळी साहेब यांचे योग्य मार्गदर्शन व सल्ला घेऊन हा प्लॉट आम्ही हातात घेऊन आता निर्यातक्षम केळी काढण्याच्या उद्देशाने वाटचाल चालू आहे. आज 4 महिने बरोबर पूर्ण झाले. 4 महिन्याच्या मानाने केळी अगदी उत्तम आहे. केळीचे बुंदा, पानं, केळीचे अगदी निरोगी पद्धतीने वाढ सुरू आहे. आज आपण बघतच आहात की केळी इतकी निरोगी आहे आणि एकदम स्वच्छ ठेवले आहे. आणि ह्या बंधूंनी शिवाजी पवार व विकास पवार या बंधूंनी आम्ही सांगेल त्या पद्धतीने योग्य ट्रीटमेंट योग्य वेळी केले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन मानायला पाहिजे. कारण का सांगेल त्यावेळी त्यांनी प्रत्येक वेळी फोन करून विचारून प्रत्येक ट्रीटमेंट त्यांनी पूर्ण केली आहे. याबद्दल त्यांचे बी अभिनंदन करायला पाहिजे. कारण आल्या आल्या प्लॉटच सांगतो की ह्यांनी काय नियोजन केलं आहे आणि ह्यांची वाटचाल अक्षरशः इतकी केळी जोरात आहे की यांची 4 महिन्याच्या पद्धतीने यांची केळी निर्यातक्षम होतील अशी अपेक्षा आम्हाला सर्वांना वाटते. आणि त्या पद्धतीने आमचे ऑर्बिटचे आणि आमचे स्वतःचे ते वाटचाल चालू आहे. आणि या बंधूंनी आत्तापर्यंत सर्व ऑर्बिटचे उत्पादन वापरले आहेत. ऑर्बिटच्या उत्पादनाचे वैशिष्ट्य असं आहे की आता आसपासच्या आपल्या भागात बघतो की आपण जमिनीतला सेंद्रिय कर्ब बराच कमी झाला आहे. या ऑर्बिटच्या उत्पादनाचे सेंद्रिय कर्ब व खनिज द्रव्य आधारित असल्यामुळे पिकासही उत्तम आणि जमिनीशी पोषक असल्यामुळे कुठल्याही पिकाला जरी वापरले तर त्याचा गुण चांगलाच मिळतो. त्यामुळे शेतकरी बी खुश आहेत, दुकानदार बी खुश आहेत. कारण का दुकानदार खुश म्हणजे जाईल तिथं जिथं उत्पादन वापरतील त्या पद्धतीने त्यांचे पिकं बघून इतर शेतकऱ्यांनासुद्धा की वापरावं अशी इच्छा उत्पन्न होते. यांच्यामुळे मला सांगलवाडी, मिरजवाडी, तुंग इकडल्या प्लॉटची सुद्धा मला हे यांचा प्लॉट बघून गिराईक वाढले, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.